सत्तू बनवण्यासाठी इथं फुटाणे डाळीच्या पिठाचा वापर करायचा आहे.
हे बघा, हे भरणीत होतं ते ते एक चमचा पण मी पीठ घेतलेलं आहे यामध्ये. त्यानंतर थोडीशी जिऱ्याची पावडर टाकायची आहे, अगदी थोडासाच पाव चमचापेक्षा कमीच टाकायची आहे. थोडीशी जिऱ्याची पावडर टाकलेली आहे यामध्ये आपण. त्यानंतर काळं नमक घ्यायचं आहे आपल्याला, चवीप्रमाणे काळं नमक टाकायचं आहे इथे. तुम्ही नॉर्मल नमक पण यूज करू शकता इथे. आता यामध्ये माठातलं पाणी वापरायचं आहे आपण इथे, अगदी थोडंच वापरायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे मिक्स करून. असं सगळ्या गाठी वगैरे आहेत किंवा गुठळ्या होतील ते तयार बारीक करून घ्यायचे आपल्याला हलवून असे, आणि उरलेलं सगळं पाणी घालायचं आहे यामध्ये, मिक्स करून घ्या. वरून अशी कोथिंबीर टाकायची. हे मुलांसाठी तयार झालेलं आहे. जर तुम्हाला मोठ्यांना प्यायचं असेल तर यामध्ये तुम्ही कांदा आणि आपल्या हिरव्या मिरच्याचा थोडासा ठेचा ॲड करायचा आहे यामध्ये. असं आहे सत्तू. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला.